नमस्कार, Me Ratnamala. स्वागत आहे तुमचे माझ्या Me Ratnamala या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत गोड आंबट वरण. यासाठी सुरुवातीला मी घेणार आहे अर्धी वाटी तुरीची डाळ, चिंच आणि एक टमाटा. सुरुवातीला मी चिंच पाण्यामध्ये भिजत ठेवणार आहे. आता वरणासाठी लागणारा टमाटा मी चिरून घेणार आहे. मी यातला अर्धाच टमाटा घेणार आहे, कारण मी चिंचसुद्धा घेतली आहे. जर चिंच नसती तर मी पूर्ण टमाटा घेतला असता. काही वेळेस टमाटा व चिंच नसते त्यावेळेला मी आमसूल म्हणजे कोकम घेते. आमसुलाच्या वरणाची चवसुद्धा वेगळी लागते आणि छान लागते. आता माझा टमाटा पूर्ण चिरून झालेला आहे. आता मी स्वच्छ डाळ धुवून घेणार आहे. शेजारीच गॅसवर कुकरमध्ये वरणासाठी गरम पाणी ठेवलेले आहे. वरण करताना डाळ आधी 5 ते 10 मिनिटे पाण्यात भिजत ठेवावी, नंतर 2-3 पाण्यांनी ती स्वच्छ धुवून घ्यावी. डाळ शिजताना त्यात थोडे तेलही घालावे व थोडी हळद घातली तरी चालेल. तुरीच्या डाळीबरोबर टमाटासुद्धा टाकावा. टमाटा चांगला मऊ शिजतो, त्यामुळे वरण घट्ट येते. आता कुकरचे झाकण बंद करून 3 ते 4 शिट्या करून घ्याव्यात, म्हणजे डाळ मऊ शिजते. आता आपली डाळ मऊ शिजलेली आहे, ती मी आता रवीने घोटून घेणार आहे. नंतर गॅसवर फोडणीसाठी तेल गरम झाल्यावर त्यात मोहरी, जिरे, कढीपत्ता, हिंग टाकून चांगली फोडणी करावी.
नंतर त्यामध्ये लाल तिखट, हळद, धणेपावडर टाकून चांगले परतून घ्यावे. नंतर त्यामध्ये घोटलेली तुरीची डाळ टाकावी. नंतर वरणामध्ये कोथिंबीर, गूळ, चिंच आणि चवीनुसार मीठही टाकावे आणि वरण 10 ते 15 मिनिटे चांगले उकळून घ्यावे. हे वरण बट्टीसोबत किंवा भातासोबत आणि साध्या पोळीसोबत सुद्धा छान लागते. उन्हाळ्यात साधे वरण न खाता गोड आंबट वरण खावे, कारण चिंच व आमसूल यामुळे उन्हाळ्यात ऊन लागत नाही. कसा वाटला माझा हा व्हिडिओ कमेंट करा. माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.